श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण 71वा सर्ग वाचूया. राजा जनकाने आपल्या कुलाचा परिचय देऊन श्रीराम व लक्ष्मणास क्रमशः सीता व उर्मिला देण्याची प्रतिज्ञा करणे. महर्षी वसिष्ठांनी जेव्हा याप्रमाणे इक्ष्वाकू वंशाचा परिचय करून दिला तेव्हा राजा जनक हात जोडून त्यांना म्हणाला, मुनिश्रेष्ठ, आपलं भलं होवो. आता आम्हीही आमच्या कुलपरिचय करून देतो. ऐकावं. कुलीन पुरुष कन्यादान करण्याच्या वेळेस आपल्या कुलाचा पूर्ण रूपाने परिचय देणे आवश्यक समजतात, तेव्हा आपण ऐकण्याची कृपा करावी. जनकाने सर्व परिचय करून दिला. प्राचीन काळात निमी नावाचे एक परमधर्मात्मा राजा झाले. ते सर्व धैर्यशाली महापुरुषात श्रेष्ठ व आपल्या पराक्रमाने तिन्ही लोकात प्रसिद्ध होते. त्यांना मिथी नावाची एक पुत्र झाला. मिथीच्या पुत्राचे नाव जनक होते. हे आमच्या कुलातील पहिले जनक. जनकापासून उदावसूचा जन्म झाला. उदावसूपासून धर्मात्मा नंदीवर्धन झाले. नंदीवर्धनाच्या शूरवीर पुत्राचे नाव सुकेतू होते. सुकेतूस देवरात नावाचा पुत्र झाला. देवरात महाबलाढ्य आणि धर्मात्मा होते. राजर्षी देवरातांना बृहद्रथ नावाचा एक पुत्र झाला. बृहद्रथास महावीर झाला. तो शूर व प्रतापी होता. महावीरास सुधृती झाला. तो धैर्यवान व सत्यपराक्रमी होता. सुधृतीस धर्मात्मा धृष्टकेतू झाला. धृष्टकेतूस हर्यश्व झाला. हर्यश्वाचा पुत्र मरु, मरूचा पुत्र प्रतिंधक आणि प्रतिंधकाचा पुत्र धर्मात्मा राजा कीर्तिरथ झाला. कीर्तिरथाचा पुत्र देवमीढ झाला. देवमीढाचा विबुध व विबुधाचा महिद्रक, महिद्रकाचा पुत्र महाबली राजा कीर्तिरात झाला. राजर्षी कीर्तिराताचा पुत्र महारोमा, महारोमापासून धर्मात्मा स्वर्णरोमाचा जन्म झाला. राजर्षी स्वर्णरोमापासून ह्रस्वरोमा उत्पन्न झाले. त्यांच्यापासून दोन पुत्र झाले. त्यातील ज्येष्ठ मी आणि कनिष्ठ माझा छोटा भाऊ कुशध्वज. माझे पिता मला राज्यावर बसवून कुशध्वजाचा सारा भार माझ्यावर सोपवून वनात निघून गेले.
वृद्ध पिता स्वर्गवासी झाल्यावर आपल्या देवतुल्य भावास कुशध्वजास प्रेमाने सांभाळून मी या राज्याचा भार धर्मानुसार वाहू लागलो. काही कालानंतर पराक्रमी राजा सुधन्वाने सांकाश्य नगरीहून येऊन मिथिलेस घेरले. त्याने माझ्याकडे दूत पाठवून सांगितले की तू शिवधनुष्य अथवा कमलनयनी कन्या सीता हिला माझ्या हवाली कर. महर्षी, मी त्याची मागणी पूर्ण केली नाही म्हणून माझ्याशी त्याने युद्ध केले. त्या संग्रामात समोरासमोर युद्ध करताना राजा सुधन्वा माझ्याकडून मारला गेला. मुनिश्रेष्ठ, राजा सुधन्वाचा वध करून मी सांकाश्य नगराच्या राज्यावर शूरवीर भाऊ कुशध्वजास अभिषिक्त केले. महामुनी, हा माझा छोटा भाऊ कुशध्वज व मी यांचा मोठा भाऊ आहे. मी मोठ्या प्रसन्नतेने आपल्याला दोन वधू प्राप्त करून देतो. आपले भले हो. मी सीता श्रीरामांसाठी व उर्मिला लक्ष्मणासाठी समर्पित करतो. मी पराक्रमच जिच्यासाठी पण होता अशी प्रथम पुत्री सीता श्रीरामांना व दुसरी कन्या उर्मिला लक्ष्मणास देत आहे. मी हे तीन तीनदा सांगतो. मुनिवर, मी प्रसन्न होऊन आपल्या दोन सुना देत आहे. वसिष्ठांना असे म्हणून राजा जनक राजा दशरथास म्हणाला, राजन, आता आपण श्रीमान श्रीराम व लक्ष्मणाच्या मांगल्यासाठी त्यांच्याकडून गोदान करावं. नंदीमुख श्राद्धही संपन्न करावं. त्यानंतर विवाहास आरंभ करावा. आज मघा नक्षत्र आहे. आजपासून तिसऱ्या दिवशी उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात वैवाहिक कार्य करावं. आज श्रीराम व लक्ष्मणाच्या अद्भुत यागाच्यासाठी गायी, भूमी, तीळ, सुवर्ण आदींचं दान करावं, कारण ते भविष्यकाळात सुख देणारे आहे. इथे 71वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 72वा सर्ग वाचूया. विश्वामित्रांकडून भरत व शत्रुघ्नसाठी कुशध्वजाच्या कन्यांची मागणी, राजा जनकाद्वारा त्यांची स्वीकृती आणि राजा दशरथाचे आपल्या मुलांच्या चांगल्यासाठी नांदी श्राद्ध व गोदान करणे. विदेहराज जनकाने जेव्हा आपले बोलणे संपविले तेव्हा वसिष्ठांसहित महामुनी विश्वामित्र त्याला म्हणाले, नरश्रेष्ठा, इक्ष्वाकू व विदेह दोन्ही राजांचे वंश अचिंतनीय आहेत. दोघांच्या प्रभावाला सीमाच नाही.
या दोघांच्या तोडीचा दुसरा कुठलाच राजवंश नाही. राजन, या दोन्ही कुलात जो हा धर्मसंबंध स्थापित होत आहे तो सर्वथा योग्यच आहे. रूप वैभवाच्या दृष्टीनेही समान योग्यतेचा आहे. कारण उर्मिला व सीता दोघीही लक्ष्मण व श्रीरामायोग्य आहेत. नरश्रेष्ठ, तरीही मला काही सांगायचे आहे तर ऐक. राजन, आपला छोटा भाऊ कुशध्वज याच्याही दोनही कन्या अनुपम सुंदर आहेत. नरश्रेष्ठ, मी आपल्या त्या दोन्ही कन्यांना कुमार भरत आणि बुद्धिमान शत्रुघ्न या दोन महामनस्वी राजकुमारांसाठी त्यांची धर्मपत्नी बनण्यासाठी मागतो आहे. राजा दशरथाचे हे सर्व पुत्र रूप आणि यौवनाने सुशोभित, लोकपालांप्रमाणे तेजस्वी, देवतुल्य पराक्रमी आहेत. राजन, या दोन भरत व शत्रुघ्न भावांनाही कन्यादान करून आपण या सर्व इक्ष्वाकू कुलास आपल्या संबंधांनी जोडून घे. तू पुण्यकर्मा पुरुष आहेस. आपल्या चित्तात व्यग्रता येऊ नये. वसिष्ठांच्या संमतीनुसार विश्वामित्रांचे हे बोलणे ऐकून त्यावेळेस राजा जनकाने हात जोडून त्या दोघा मुनिवरांना म्हटले, मुनिपुंगव, मी आपल्या कुलास धन्य मानतो, ज्यामुळे आपण दोघे यास इक्ष्वाकू वंशयोग्य समजून संबंध जोडण्यास स्वतः आज्ञा देत आहात. आपलं कल्याण असो. आपण म्हणता आहात तसंच होईल. हे नेहमी बरोबर राहणारे जे भाऊ भरत शत्रुघ्न आहेत त्यांनी कुशध्वजाच्या दोन्ही कन्या आपल्या धर्मपत्नींच्या रूपात ग्रहण कराव्यात. महामुनी, हे चारही महाबली राजकुमार एकाच दिवशी आमच्या चारही राजकुमारींचे पाणिग्रहण करतील. ब्रह्मन, पुढचे 2 दिवस फाल्गुनी नक्षत्र आहे. यात पहिल्या दिवशी पूर्व फाल्गुनी आणि दुसऱ्या दिवशी उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असेल. याचे देव प्रजापती भग असतील. त्या नक्षत्रात वैवाहिक कार्य करणे चांगलं असतं असं मनीषी पुरुष सांगतात. याप्रमाणे गोड बोलून राजा जनक उठून उभे राहिले आणि त्या दोन मुनिवरांना हात जोडून म्हणाले, आपण दोघांनी या मुलींचा विवाह निश्चित करून मोठंच धर्मकार्य केलं. मी आपल्या दोघांचा शिष्य आहे. मुनिवरांनो, या श्रेष्ठ आसनावर आपण विराजमान व्हावं. आपल्याला जशी अयोध्या तशीच ही मिथिलापुरी. आपला हिच्यावर पूर्ण अधिकार आहे, यात संशय नाही. तेव्हा आपण आम्हाला योग्य त्या आज्ञा देत राहावं. विदेह राजा जनकाने असे म्हटल्यावर राजा दशरथाने प्रसन्न होऊन त्या मिथिला नरेशास उत्तर दिले, मिथिलेश्वर, आपणा दोघा भावंडांचे गुण असंख्य आहेत. आपण ऋषी व राजांचा हर प्रकाराने सत्कार केलात. आपलं कल्याण असो, आपलं भाग्य उजळू देत. आता आम्ही आपल्या विश्रामस्थानी जातो. तिथे जाऊन मी विधिपूर्वक नांदीमुख श्राद्धाचं कार्य संपन्न करीन. त्यानंतर मिथिला नरेशाची अनुमती घेऊन महायशस्वी राजा दशरथ मुनिश्रेष्ठ विश्वामित्र आणि वसिष्ठांना पुढे करून त्वरित आपल्या विश्रामस्थानी गेले. डेऱ्यात जाऊन राजा दशरथाने विधिपूर्वक अभ्युदादिक श्राद्ध संपन्न केले. त्यानंतर रात्र गेल्यावर सकाळी उठून राजाने तत्कालोचित उत्तर गोदान कर्म केले. राजाने आपल्या एक एक पुत्राच्या चांगल्यासाठी धर्मानुसार 1-1 लाख गायी ब्राह्मणांना दान केल्या. त्या सर्वांची शिंगे सोन्याने मढविलेली होती. त्या सर्वांबरोबर बछडे व कांस्याची दुग्धपात्रे होती. याप्रमाणे पुत्रवत्सल पुरुष शिरोमणी राजा दशरथाने 4 लाख गायींचे दान केले आणि आणखी बरेच धन पुत्रांसाठी गोदानाच्या उद्देशाने ब्राह्मणांना दिले. गोदान कर्म संपन्न केल्यावर पुत्रांनी घेरलेले राजा दशरथ लोकपालांनी घेरलेल्या शांत स्वभावी ब्रह्मदेवांप्रमाणे शोभत होते. इथे 72वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 73वा सर्ग वाचूया. मंडळी, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपल्या सूचना कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.